असो.
पण एस टीचा संप मिटला पाहिजे, कारण की हे पाक
अहो, एस टीचा संप मिटला पाहिजे म्हणजे एस टी घरो दारोदारी जाणारी आहे, ती काही नीता ट्रॅव्हल फिता ट्रॅव्हल हे नाही आहे. एस टी रस्त्यात बंद पडली तर दुसरी एस टी ताबडतोब मागून घेतात. अठरा हजार बसेस आहेत त्यांच्याकडे. कोणाकडे एवढी ताकद आहे? जगातली एक नंबरची आहे एस टी, माहिती नसेल तर सांगतो, जगामध्ये नंबर एकची आहे एस टी. एवढं मोठं जाळं विणलं आहे त्या एस टीनी, त्याची वाट लावली.
सर, देशाच्या स्वातंत्र्याबद्दल आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अभिनेत्री कंगना राणावत यांनी असं म्हटलेलं आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला जे काही स्वातंत्र्य मिळालं ते भीक मागून मिळालं आणि खरं स्वातंत्र्य हे दोन हजार चौदा नंतर मिळालं.
खरं आहे, कंगना राणावत जे म्हणालेली आहे की ते भीक मागूनच मिळाले, ह्याच्यावरती मी सहमत आहे. हे दिलेलं गेलं आहे बरं का. हे ज्या योद्ध्यांनी मिळवण्याचा प्रयत्न केला त्या योद्ध्यांना फाशी जाताना मोठे मोठे लोक बघत राहिले, त्यांना वाचवलं नाही त्यांनी. आपल्या देशाचे हे लोक ब्रिटिशांच्या विरुद्ध उभे राहत आहेत हे बघूनसुद्धा त्यांना वाचवलं नाही फाशीपासून, असेही लोक आपल्या राजकारणामध्ये, केंद्रीय राजकारणामध्ये आहेत, होते. भरपूर वाचलेलं आहे मी.
नाही, पण जे जे स्वातंत्र्यवीर याच्यामध्ये त्यांचं बलिदान
वक्तव्य
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
दिलं त्यांचा हा अवमान नाही का?
थोडं थोडं रिपेअर करा.
ज्यांचं बलिदान यामध्ये गेलेलं आहे त्यांचा हा अवमान नाहीये का?
आहेच, पण हे आपण सगळ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. आपण म्हणजे कोण? आपण सरकार देतो, हा आपला अधिकार आहे. आपण सरकारला जाब विचारलाच पाहिजे की तुम्ही हे काय करताय. मी तर असं म्हणतो की यापुढे कुठलाही होणारा कुठलाही मोठा खर्च असेल तर त्याबद्दलचं ऑडिट हे जनतेला माहिती असलं पाहिजे की आम्ही पैसे भरतो, आम्ही देशातून पैसा चोरून बाहेर नेऊन ठेवत नाही स्विस बँकेमध्ये, टॅक्स भरतो. हा सामान्य मनुष्य टॅक्स भरतोय, त्याचा प्रत्येक ठिकाणी हक्क आहे. त्यांनी विचारलं पाहिजे की तुम्ही काय करतात, आम्ही तुम्हाला निवडून दिले, आमच्या पैशाचं काय करताय. आता मोदी साहेब ज्या वेळेला पक्षाकरता काम करतात तेव्हा मी त्यांच्या बाजूने उभा राहत नाही.
परंतु आता महागाई प्रचंड वाढलेली आहे, गॅस असेल.
महागाई मोदींनी वाढवली. तुम्हाला माहिती आहे का ओपेकमध्ये किती बॅरलचं किती किंमत झाली आहे? बाकीच्या गोष्टींचा विचार, तुम्हाला हॉटेलमध्ये दहा दहा हजार रुपये तुम्ही एका संध्याकाळी खर्च करू शकता. हां, तुम्हाला एक मनुष्य देशात सत्तर वर्षाची घाण साचलेली आहे ती साफ करतोय, त्याला मदत करणं काही काळ का होईना हे तुम्हाला करता येत नाही?
सर, आर्यन ड्रग्ज प्रकरण जे घडलं त्यानंतर अनेक विविध खुलासे होत गेले, तुम्ही कसं या प्रकरणाकडे बघताय?
No comments. नाही, नो कॉमेंट्स म्हणजे एवढ्याकरता नाही की ते बॉलिवूडमधले आहेत, ते काय शाहरुख खान आणि आर्यन माझं काही वाकडं करू शकत नाही.
मी त्याला घाबरत नाही. फडतूस विषय आहे तो. एकविसाव्या वर्षी जेव्हा माझ्या म मराठा समाजातला एक मुलगा गोळी लागून मरतो बॉर्डरवरनं, तो हिरो आहे, आर्यन हिरो नाही आहे. हे जेव्हा तुम्हा लोकांना कळत नाही ना, तेव्हा तुमच्या बुद्धीची मला कीव करावीशी वाटते.
ठीक आहे, चालेल.